नमस्कार मित्रांनो, भारतात गेल्या कित्येक वर्षापासून पारंपरिक शेती केली जाते आहे, पण यातून होणारा जो उत्पन्न आहे किंवा जो फायदा आहे तो शेतकऱ्यांचा कमी होत चाललेला आहे. अशाच दुविधांना पार करण्यासाठी आधुनिक शेतीचा यूज करणे खूप जास्त गरजेचं आहे. तर असेच प्रगतिशील शेतकरी आपल्यासोबत आहेत. तर आज त्यांच्याकडून ही जे त्यांचं रोज फार्म आहे किंवा यामध्ये जे नर्सरी फार्म आहे आणि प्रोटेक्टेड कल्टिवेशनमध्ये जे ते रोजची किंवा गुलाबाची जे शेती करतात याबद्दल पूर्ण माहिती घेऊया. तर नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, आमच्या दर्शकांना कृपया तुमच्याबद्दल आणि तुम्ही कुठचे आहात याच्याबद्दल कृपया माहिती द्या सर.
अ, मी बाबाजी गाडगे. अ, माझ्या गावाचं नाव दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे आहे. हे साधारणतः पुण्यापासून एक पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. या ठिकाणी माझी स्वतःची अ, दोन ते अडीच एकर शेती आहे. परंतु ह्या शेतीमध्ये आम्ही म्हणजे पारंपरिक शेती करण्यापेक्षा आम्ही थोडंसं आधुनिक शेतीकडे वळलो. आणि याबाबत थोडीशी माझी पार्श्वभूमी सांगायची झाली तर म्हणजे सुरुवातीपासूनचा माझा प्रवास कसा खडतर होता, काय होतं, कसं होतं आणि त्याच्यानंतर मी या शेतीकडे कसं वळालो, या पद्धतीने सांगायचं झालं तर मी साधारणतः अ, सन एकोणीसशे एक्क्याण्णव ते त्र्याण्णव या काळामध्ये ॲग्रिकल्चर डिप्लोमा म्हणजे कृषी पदविका हा कोर्स पूर्ण केला. त्याच्यानंतर मी थोडंसं काही दिवस परत अ, थोडीशी नोकरी करण्याचा प्रयत्न केला आणि नोकरीमध्ये करता करता मी साधारणतः सन दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तीन या कालावधीमध्ये अ, तळे तळेगाव जिल्हा पुणे या ठिकाणी अ, शंभर टक्के एक्सपोर्ट युनिट आपण म्हणतो की तिथं एक्सपोर्ट गुलाबाची अ, खूप मोठी मोठी पॉली हाऊसेस आहेत, म्हणजे वीस एकर पंचवीस एकर अशा प्रमाणात तिथं गुलाबाची शेती केली जाते आणि तो सर्व गुलाब जो आहे तो एक्सपोर्ट केला जातो, निर्यात केला जातो. तर अशा शंभर टक्के निर्यात करणाऱ्या कंपनीमध्ये मी साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तीनपर्यंत मी त्या ठिकाणी एक सुपरवायझर म्हणून नोकरी केली. आणि नोकरी करता करता त्यावेळी तिथं एक साधारणतः तीन हजार, चार हजार, पाच हजार त्या काळात मला पगार मिळायचा. परंतु या पगारामध्ये माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह किंवा हे ते सगळ्या गोष्टीचा माझी थोडीशी धडपडी वृत्ती होती. ह्या वृत्तीतनं मी थोडंसं हे केला की जर आपण ल- दुसऱ्या ठिकाणी नोकरी करतो आणि नोकरी करता करता आपण इथं म्हणजे थोडक्यात लोकांची चाकरीच करतो, तर हे करता करता आपणही असं उद्योजक होण्याचं स्वप्न बघितलं तर काय होईल, म्हणजे फक्त स्वप्नच पाहत बसायचं का, पण प्रत्यक्षात जर ते उतरलं तर आपणही शेती करू शकतो, याचा मला एक जिद्द, कॉन्फिडन्स होता. आणि मग त्याच्यानंतर मी साधारणतः दोन हजार साली आमच्याकडे काय पाण्याचं प्रमाण त्यावेळी चासकमान डावा कालवा चालू झाला होता पाणी, परंतु आमच्या शेतात काय पाणी नव्हतं. मग मी त्या काळात एक छोटंसं आमच्या रिलेटिव्ह आत्यांच्या शेती होती, तिथं पाणी आलेलं होतं. मग त्या ठिकाणी रेंटवरती त्यांच्याकडनं एक वीस ते पंचवीस गुंठे जागा भाड्याने घेतली व त्या ठिकाणी एक साध्या प्रमाणात असं हे पॉलिहाऊसचं स्ट्रक्चर, माझे अजून दोन मित्र होते, ते पण बी एस सी ॲग्री आहेत. आम्ही सगळे तळेगाव या ठिकाणी एकत्र जॉब करत होतो. मग जॉब करता करता आम्ही तिघांनी विचार केला की आपण हे स्वतःचंच युनिट एखादं का चालू करू नये, आपण हा प्रयत्न का करू नये. मग याच्यातनं आम्ही एक दहा पंधरा गुंठ्याचं पॉलीहाऊसचं साध्या प्रमाणाचं स्ट्रक्चर हे करून आम्ही ते युनिट तयार केलं व नोकरी करता करता नोकरी सांभाळून आम्ही त्याच्यामध्ये एक सक्सेस झालो. त्याच्यामध्ये पण आम्हाला खूप अडचणी आल्या, भांडवलीचं ह्या सुद्धा आर्थिक सगळ्याच गोष्टी, पण आम्ही त्याच्यावर मात करीत आणि पहिल्या एक दोन वर्षामध्येच आम्ही जो गुलाबाचा उत्पादित होणारा हा जो माल आहे तर त्या ठिकाणी आम्ही तो तळेगाव या ठिकाणी दुसऱ्या एक्सपोर्ट कंपनीला द्यायला चालू केला व त्याच्यातून आम्हाला एक कॉन्फिडन्स आला की चला बुवा आपण ही शेती करू शकतो. मग त्याच्यानंतर साधारणतः हळूहळू हळूहळू करता करता दोन हजार पाचपर्यंत मी तिथंच तो प्रोजेक्ट चालवला. नंतर माझ्या मित्रांनी पण तळेगाव या ठिकाणी थोडीशी जमीन खरेदी केली आणि त्यानंतर त्यांनी तिकडं थोडंसं ह्या युनिटमध्येच म्हणजे पॉलीहाऊसमध्येच त्यांनी त्यांचं करिअर तिकडं मोठं म्हणजे चालू केलं. त्यानंतर मी काय केलं की आता आपण लोकांच्या शेतामध्ये हे केले, परंतु आपल्या शेतामध्ये कधी करायचं. मग त्याच्यानंतर दोन हजार पाच सहा साली मी ही माझी जी उजाड माळरानावर सगळी पडीक जमीन होती दोन एकर, दोन ते अडीच एकर, तर मग याच्यामध्ये आपली स्वतःचं पण पॉलीहाऊस असावं या दृष्टिकोनातून पण यासाठी मोठी भांडवली गुंतवणूक लागते. साधारणतः एका गुंठ्याला एक लाख रुपये खर्च येतो. मग एवढा मोठा बँक फायनान्सची तर खूप गरज होती आणि त्यावेळी इथल्या रेडी रेकनरनुसार जमीनचे बाजारभाव किंवा याच्यानुसार बँक एवढं कर्ज द्यायला तयार नव्हती. मग त्यावेळी मी तीन चार बँकामध्ये असेच हेलपाटे मारले की बाबा मला असा असा युनिट करायचा आहे. पण त्याच वेळी आमच्या राजगुरुनगर येथील बँक ऑफ महाराष्ट्र तिथले जे ॲग्रिकल्चर ऑफिसर होते श्री चंद्रशेखर बांगर साहेब, हे यांनी थोडासा माझ्यावर विश्वास दाखवला. विश्वास दाखवल्यानंतर त्यांनी ठीक आहे आम्ही तुम्हाला कर्ज देण्यास तयार आहोत, परंतु याच्यासाठी जी कोलॅटरल सिक्युरिटी लागते म्हणजे बँकेला जमीन, तर ही आपल्या प्रोजेक्ट कॉस्टच्या साधारणतः दीडपट त्या जमिनीचं व्हॅल्युएशन पाहिजे, तेव्हा बँक लोन देण्यास तयार होते.
व्हॅल्यू
मग त्यासाठी मला थोडीशी गरज पडल्यानंतर मी आमच्या आईच्या वडिलांची म्हणजे मामाची जमीन, मग त्यांना को बॉरोवर लोनमध्ये करून त्यांची पण थोडीशी जमीन घेतली आणि असं एकत्रित करून बँकेकडनं मला दोन टप्प्यामध्ये चोवीस चोवीस लाख करून बँकेने जवळजवळ अठ्ठेचाळीस लाख रुपये लोन दिलं. पण अठ्ठेचाळीस लाख रुपये लोन मंजूर झाल्यानंतर ह्या टोटल प्रोजेक्टला त्यावेळी माझ्या एक सव्वा एकर पॉली हाऊसला जवळजवळ पन्नास ते साठ लाख रुपये खर्च येत होता आणि त्यासाठी मला इथे पाण्याची सोय नव्हती. मग पाणी हे करण्यासाठी मला खाली व पाण्याचा स्रोत जिथं आहे ओढा, कॅनलचं पाणी ओढ्याला जाते पर्क्युलेशन होऊन, मग त्या ओढ्याच्या ठिकाणी जागा घेऊन विहीर ह्यासाठी मला एक आठ ते दहा लाख रुपये पाईपलाईन करून इथं घरापाशी पाणी आणणे प्रोजेक्टवरती हा खर्च मला करावा लागला. हे सगळे खर्च करता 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 मी तर बँकेची पण थोडीशी मदत झाली होती, माझ्याकडे थोडेसे माझ्या याच्यात नाही होते, याच्यातनं मी विहिरीसाठी जागा भाड्याने म्हणजे विकत घेतली, त्या ठिकाणी विहीर खोदली, तिथून पाईपलाईन करून ह्या शेतापर्यंत मी पाणी आणलं. तिथं वॉटर टँक बनवली. वॉटर टँक बनवल्यानंतर साधारणतः म्हणजे पाण्याची सोय झाली. त्यानंतर जमीन डेव्हलपिंगचा प्रश्न होता, मग जमीन डेव्हलप करून घेतली प्रोजेक्टला जशी पाहिजे त्याप्रमाणे तिथं जे मुरुम माती काय होतं ते सगळं लेवल करून ह्या ठिकाणी जमीन डेव्हलप केली.
लेवल करणे,
जमीन डेव्हलप केल्यानंतर मग हा प्रोजेक्ट उभारणीचं हे काम चालू झालं. त्यानंतर दोन हजार सहा सात साली सहा साली मी हा हळूहळू हळूहळू हा प्रोजेक्ट उभा केला. मग या ठिकाणी मी रोजेसची सुरुवातीला लागवड केली. सुरुवातीला कार्नेशन, जरबेराचं पण ट्राय केले मी, पण त्याच्यामध्ये मला थोडंसं म्हणजे आर्थिक किंवा हे पाहिलं तर मला गुलाबाचा पाच वर्ष एक्सपिरियन्स असल्यामुळं मी गुलाबातच पूर्ण काम करायचं ठरवलं. आणि गुलाबाच्या शेतीमध्ये आम्ही मग मोठ्या प्रमाणात म्हणजे जे एक्सपोर्टला खूप वाव असतो गुलाबाला, तर मग एक्सपोर्टला माल देण्यासाठी एक्सपोर्टची क्वालिटी असू द्या किंवा एक्सपोर्टसाठी लागणारे क्रायटेरिया सगळे पाळून आम्ही जवळजवळ तीन ते चार वर्ष कंटिन्यू जी आमची फुलं इथं निघायची ही आम्ही तळेगाव या ठिकाणीच एक्सपोर्टसाठी देत होतो देत होते. आज इयरली नाही म्हटलं तरी कमीत कमी माझं बँक लोन आता नील झालेलं आहे एक चार पाच वर्षापूर्वीच दोन हजार सतरा अठरामध्ये मी सगळ्या याच्यातनं बाहेर पडलो. आणि एक माझ्या कुटुंबाचा जर आधार म्हटलं तर वर्षाला जवळजवळ चौदा ते पंधरा लाख रुपये मला याच्यातनं मिळतात. आणि गुलाब शेती आहे, माझी नर्सरी आहे, या सगळ्यातनं मला जवळजवळ चौदा पंधरा लाखापर्यंत उत्पन्न ते. इथला जर खर्च बघितला तर खर्च साधारणतः एक वजा जाता मला आठ ते दहा लाख रुपये वर्षाला आरामशीर मिळतात. म्हणजे बाहेर मी कुठे नोकरी केली असती तर मला साधारणतः चाळीस पन्नास हजार रुपयेपर्यंत किंवा याच्यापर्यंत, पण ती एक लोकांच्या एखाद्या याच्या खाली काम करणं आणि इथं स्वतः कृषी उद्योजक होऊन एक आपण एक मालक म्हणून या ठिकाणी काम करतो याचा मला अभिमान आहे.
स्वतःसाठी. नक्कीच सर, की स्वतः दुसऱ्याकडे काम करण्यापेक्षा आपण जास्तीत जास्त लोकांना कसं काम पुरवून देऊ शकतो, त्यांना एक काम उपलब्ध करून देऊ शकतो, हे खूप चांगली बाब बोलले सर तुम्ही.
हम्म हम्म
सर, मग जर कोणी नवीन शेतकरी आहे ज्यांना वाट-, ज्यांची तयारी आहे, ज्यांना एक हे डेव्हलप करायची इच्छा आहे, तर त्यासाठी तुम्ही काय सजेस्ट कराल सर की किती खर्च लागू शकतो, कोणकोणत्या स्कीम्स आहेत गव्हर्नमेंटच्या ज्या तुम्ही, तुम्ही वापरल्या किंवा कोणी दुसरे वापरू शकतो, याच्याबद्दल काही आयडिया आहे सर तुम्हाला?
हो. काय झालंय, ही जी पॉलीहाऊसची संकल्पना आहे याच्यासाठी आपलं महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट यांच्यातर्फे याच्यासाठी सबसिडीच्या स्कीम असतात. साधारणतः पॉलीहाऊससाठी दहा गुंठ्याला पूर्वी दहा लाख रुपये खर्च यायचा, आता पंधरा लाख रुपये येते. म्हणजे एकरी प्रोजेक्टेड कॉस्ट जी आहे ती साधारणतः साठ लाख रुपयापर्यंत आहे. याच्यासाठी काय करतं महाराष्ट्र शासन कृषी विभाग जो आहे तो त्यांच्या अंतर्गत एन एच एम म्हणून एक दहा गुंठ्यापासून तर चाळीस गुंठ्यापर्यंत एक फक्त पॉलीहाऊसचं स्ट्रक्चर आणि खालचं ड्रिप इरिगेशन याच्यासाठी साधारणतः एक पन्नास टक्क्यापर्यंत ते सबसिडी देतात, म्हणजे एक पाच लाख ते सव्वा पाच लाख रुपये. परंतु दुसरी जी सबसिडीचा पार्ट आहे तो N H B, national horticulture board.
national
तर हे नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड काय करतं की ॲक्च्युअल तुमची जी प्रोजेक्ट कॉस्ट येते मग त्याच्यात जमीन डेव्हलपिंगपासून तुमचं बोर असेल, विहीर असेल, त्यासाठी लेबर रूम असतील, त्यासाठी तुम्हाला पॅकिंग रूम असेल, पॉलिहाऊस स्ट्रक्चर असेल, प्लांटेशन असेल, सॉईल असेल, बाकी तुमचं शेणखत वगैरे सगळ्यासाठी जवळजवळ साठ लाख रुपये एकरी प्रोजेक्ट कॉस्ट पकडतं आणि त्याच्यावरती साधारणतः एक पंचवीस गुंठ सव्वीस गुंठ्याच्या पुढं ते सबसिडी देतं, ते पन्नास टक्के देतं, म्हणजे एक तीस लाखापर्यंत अठ्ठावीस ते तीस लाख रुपये एकरी सबसिडी मिळते. परंतु आमच्या त्या काळात काय झालं, आम्हाला नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डाची सबसिडी ही वीस टक्क्यापर्यंतच होती, म्हणजे आम्हाला याचा वीस टक्क्याचा लाभ झालाय. प्लस एक दोन युनिटला आम्हाला एन एच एम जे महाराष्ट्र शासन आहे त्यांच्याकडनं पण आम्हाला सबसिडी मिळाली एक पन्नास टक्केपर्यंत. म्हणजे याच्यात कसं आहे, सबसिडी मिळते म्हणून पॉलीहाऊस करायचं नाही. आज आपण पॉलीहाऊस केले, त्याच्यातून उत्पन्नाचा स्रोत तयार केलाय आणि त्याला गव्हर्नमेंटने आपल्याला जे मदत ठरवलंय की बाबा म्हणून सबसिडी देते म्हणून आपण प्रोजेक्ट केलाय, आपण त्याच्यातून उत्पन्न काढतोय म्हणून त्याला प्रोजेक्ट केलाय म्हणून सबसिडी मिळाली पाहिजे, नाही तर सबसिडी मिळते म्हणून प्रोजेक्ट करायचा नाही.
सपोर्ट, सबसिडी.
ही जर संकल्पना म्हणजे की जर शेतकऱ्यांनी डोक्यात ठेवलं तर नक्कीच मला असं वाटतं की शेतकरी म्हणजे प्रगतिशील होण्यास किंवा एक आजकाल जे आपण बघतो सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत किंवा हे आहेत नोकरीच्या याने भटकतात किंवा अशी शाश्वत नाहीये की आपल्या कुटुंबाचं काय पुढं किंवा कसं काय, याची कुणालाही आज गॅरंटी नाहीये. पण ह्या काळामध्ये तुम्ही जरी शेती करत राहिला की अशा आधुनिकतेकडे आधुनिक शेतीकडे वळाला, एक संरक्षित शेती केली तर नक्कीच तुमच्या कुटुंबाला एक उत्पन्नाच्या दृष्टीने चांगला हातभार लागेल आणि त्याच्यातून तुम्ही तुमच्या कुटुंबाची तुमच्या पैची म्हणजे प्रगती करू शकता. आज आम्ही हे सगळं करता करता आमच्या युनिट बरोबरच आज आमच्या गावात एक चार पाच युनिट आहेत, आमच्या आसपास बरेचसे शेतकरी आहेत. आम्ही याच्यातनं एक फ्लॉवर ग्रोअर असोसिएशन पॉलिहाऊसची संघटना स्थापन केली. आज मी बरेच एक दोन संघटनावर काम करतो. आमची कृषी खेड तालुका कृषी सेवा फाउंडेशन आहे, त्याच्यावर संचालक म्हणून काम करतोय. म्हणजे हे सगळं करता करता की आज आम्ही तालुक्यातील काही लोकांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न केलाय. आज त्या लोकांचं कुटुंबाचं उत्पन्न जर बघितलं जर आज या पॉलिहाऊसच्या माध्यमातून खूप चांगलं आहे. किंवा ज्या लोकांना आज किंवा घरची एक छोटीशी कमी शेती आहे, वीस गुंठे तीस गुंठे, तर याच्यातून एक इयरली एक आठ लाख दहा लाख पाच लाखाच्या पुढे उत्पन्न मिळू शकतं. आज नोकरीत जर पाहिलं तर वीस पंचवीस हजारच्या पुढे कोणी पगार देत नाही, परंतु त्या कुटुंबाने जर ते शेतीत काम केलं आणि एक हे केलं तर एक सुरुवातीचे तीन चार वर्ष खडतर असतात, बँक लोन आहे आहे तोपर्यंत, परंतु त्याच्यानंतर एक लॉंग लाईफ जर विचार केला तर पॉलीहाऊस ही संकल्पना म्हणजे माझ्या दृष्टीने तरी एक कुटुंब शेतकरी कुटुंबामध्ये जर तुमच्याकडे दोन तीन एकर शेती वगैरे असेल तर तुम्ही एक वीस गुंठ्याचं पॉलीहाऊस करायला हरकत नाही. त्याच्यातून तुमच्या कुटुंबाचा खूप चांगला उदरनिर्वाह होऊ शकतो आणि एक आर्थिक स्रोत जो आहे तो भक्कमरित्या उभा राहू शकतो.
धन्यवाद सर. सर, मग जे तुमच्याकडे आहेत ते कोणकोणत्या प्रकारचे गुलाब आहेत किंवा यापुढे कोणत्या कोणत्या प्रकारचे तुम्ही गुलाब कोणत्या मार्केटला अवेलेबल करता, जवळचं मार्केट कोणता, याबद्दल सांगाल सर?
कसं होतं, आम्ही पूर्वी खूप माल हा दिल्ली, हैदराबाद, पटना, इकडे सुरत असू द्या किंवा जयपूर इकडे पाठवत होतो. परंतु कधी कधी काय होतं की आपण जो बाहेर माल पाठवतो, बाहेरचे जे व्यापारी आहे, एक मार्केट चांगला असेल त्यावेळी पेमेंट येतं, परंतु मार्केट जर डाऊन झालं वगैरे तर पेमेंट अडकण्याची भीती असते. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, आमच्याकडे आता साधारणतः ही जर बघितलं तर ही टॉप सिक्रेट व्हरायटी आहे, म्हणजे लाल कलरमध्ये, पलीकडे व्हाईटमध्ये जुमेलिया व्हाईट प्लस वरती रेड कलरचे त्याला शेड आहे, तर ती जुमेलिया म्हणून व्हरायटी आहे. तर आम्ही काय करतो, याचे एक वीस फुलाचा एक बंच याच्याप्रमाणे एक आम्ही दररोजची आमची दिवसाआड आमची हार्वेस्टिंग असते या प्लॉटची जी आहे, तर आम्ही दररोज काही याची हार्वेस्टिंग करत नाही, एक दिवसाआड हार्वेस्टिंग करतो. मग याच्यातून जे आम्हाला काय ऐंशी शंभर बंच म्हणजे साधारणतः पंधराशे सोळाशे फुलं आमची निघतात एक साधारणतः या पंचवीस तीस गुंठे पॉलिहाऊसमधनं. तर आम्ही साधारणतः मार्केटमध्ये पाठवतो. तर एक नाही म्हटलं तरी बस सिजनेबल वर्षभर, काही काळात रेट पडतात, काही काळात रेट चांगले असतात. मग याच्यापासून आम्हाला साधारणतः पन्नास साठ रुपयापासून म्हणजे वीस फुलाचा जो आपला बंच आहे तर या वीस फुलाच्या बंचला साधारणतः एक पन्नास साठ सत्तर रुपयापासून दोनशे अडीचशे तीनशे रुपयापर्यंत रेट मिळतात. म्हणजे जसं मार्केटमध्ये व्हॅल्यू म्हणजे त्याची डिमांड आहे त्या प्रमाणात. आणि एक नाही म्हटलं तरी मंथली खूप चांगलं असं एक लाखभरापर्यंतचं उत्पन्न आरामशीर येते.
सर, जर मग असा विचार केला की कोण्या शेतकऱ्याला एक एकरमध्ये जर हे प्लॉट बसवायचा आहे तर त्याला वर्षाचा किती उत्पन्न मिळू शकतो?
एक एकरचं जर एक साधारणतः त्याचं आर्थिक नियोजन असं आहे की जर तुम्ही साधारणतः म्हणजे एक एकरचं पॉलीहाऊस केलं तर एक एकरच्या पॉलीहाऊसला तुम्हाला खर्च येईल साधारणतः साठ लाख रुपये, पंचावन्न ते साठ लाख रुपये. त्याला तुम्हाला सबसिडी मिळते तीस लाखापर्यंत. आणि थोडक्यात दररोजची जर तुमचं हार्वेस्टिंग केलं, दररोजची जर तुमचं पकडलं तर एक दहा गुंठ्यातनं एक पंधरा हजार फुलं मंथली निघतात. म्हणजे एक एकरातनं तुमची साठ हजार फुलं निघतील. तुम्ही डेली हार्वेस्टिंग करा किंवा दिवसाआड हार्वेस्टिंग करा तर एक साठ हजार फुलं मंथली निघतात. इयरली जर बघितलं तर एक सात लाखापर्यंत फुलं निघतात.
फुलं
आणि मग सात लाखाचं जर केलं, मिनिमम मार्केट जरी तीन रुपये चार रुपये पकडलं तर याला प्रोडक्शन कॉस्ट जी आहे, तुमची लेबर आहेत, त्याच्यासाठी खतं औषध आहेत, नंतर बाकीचे अजून पॅकिंग मटेरियल आहे, या सगळ्याचं जर हे पकडलं तर एका फुलाला प्रोडक्शन कॉस्ट साधारणतः सव्वा ते दीड रुपयापर्यंत येते.
खत,
मग याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रोडक्शन कॉस्ट कशी वाचवताय हे खूप महत्वाचं आहे. याला बँक लोन असेल तर बँक लोनचा हप्ता आहे परत.
हम्म व्याज वगैरे
म्हणजे हे जर सगळं इन्स्टॉलेशन आहे, हे सगळं बघितलं तर एक वर्षाला जी सात लाख रुपये तुम्ही सात लाख फुलं एका एक मधनं काढताय तर सात लाखापैकी एक तुम्हाला ॲव्हरेज तीन ते चार रुपये जरी मार्केट मिळालं, कमीत कमी चार ते पाच रुपयापर्यंत त्याच्यावर जातं, चार पाच रुपये जरी मिळालं तरी तुम्ही साधारणतः सात लाख फुलांचे एक एकरमधनं साधारणतः सहा ते सात लाख फुलं तुमचे आरामशीर निघू शकतात.
हम्म निघू शकतात.
म्हणजे जर मिनिमम आपण सहा लाख फुलं पकडली एक एकरावर, साधारणतः मंथली पंधरा हजार फुलं, एक वर्षाला साधारणतः दीड लाख ते पावणे दोन लाख फुलं, म्हणजे सहा ते सात लाख फुलं. सात लाख फुलांचे तुम्ही एक चार रुपयांनी जरी ॲव्हरेज पकडलं किंवा पाच रुपयांनी पकडलं तर तीस ते पस्तीस, पंचवीस ते पस्तीस लाख रुपये तुमचे येऊ शकतात. तुमचे जरी तुम्ही सुरुवातीचे तीन चार वर्ष एक वीस लाखापर्यंत खर्च पकडला, खतं औषधे बियाणे बँकिंगचा हप्ता असू द्या कुठल्या असू द्या, तर एक दहा पंधरा लाख रुपये तुम्हाला इयरली राहू शकतात.
हम्म
पण चार ते पाच वर्षानंतर लॉंग लाईफ तुम्हाला त्याच्यातनं वीस पंचवीस लाख रुपये राहायला अडचण वर्षाला काहीच नाही. आणि आज जर तुम्ही पाहिलं तर I T सेक्टरमध्ये जा, कुठे जा, मानसिक दडपण किती आहे, चोवीस तास तुम्हाला कॉम्प्युटर पुढे बसावं लागतं, हे होतंय. पण त्याच्यापेक्षा स्वतःची शेती करून स्वतःच्या संरक्षित एक एकरच्या शेतीमधनं आज जर ओपन कल्टिवेशनमध्ये तुम्ही विचार केला तर एक एकरमधनं तुम्हाला वर्षाला पाच लाख रुपये मिळायची सुद्धा शाश्वती नाहीये.
कोणत्याच पिकातून नाही मिळत सध्या.
पण आज याच्यातनं तुम्ही तीन ते चार वर्ष खडतर प्रवास केला म्हणजे बँकिंगचा हप्ता सुद्धा सबसिडी आली नंतर तुम्हाला एक एकरामधून माझ्या मते वीस लाख रुपये राहायला काहीच अडचण नाही. म्हणजे ही शेती आज मी जर बघितलं तर आज माझी पुढची पिढी पण, माझा मुलगा आज इंग्लिश मिडियमने त्यांनी शिक्षण घेतलं, नर्सरी ज्युनियर के जीपासून बारावीपर्यंत, बारावी अकरावी बारावी त्यांनी क्रॉपमधनं शिक्षण घेतलं.
हम्म.
त्याला मी हेच सांगितलं होतं की आपल्याला करिअर आहे पुढं, आपल्याला बिझनेस किंवा ॲग्रिकल्चरमध्ये खूप मोठ्या संधी आहेत. आज कुठलीही मोठी एवढी इंडस्ट्री नाही आहे की ती आपल्याला तारू शकेल अशी ॲग्रिकल्चर इंडस्ट्री आहे. म्हणून त्याला बारावी अकरावी बारावी crop घेतलं.
Crop science
क्रॉप नंतर मी त्याला आता नारायणगाव या ठिकाणी महात्मा फुले कृषी विद्यापीठ Rahuri यांच्या अंतर्गत त्याला मी ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट ए बी एमसाठी चार वर्षासाठी डिग्री घ्या घेण्यास सांगितले.
under
आता तो तिसऱ्या वर्षाला हे करतोय. परंतु आजही तो जर हा पूर्ण प्रोजेक्ट जो आहे तर त्याच्यामध्ये सांभाळण्याची कॅपॅसिटी आहे. आता भविष्य त्याचे स्वप्न आम्ही जे आहेत, आमचं भविष्यातलं स्वप्न आहे अजून ॲग्री मॉलचं आहे, नर्सरी जी आहे आमची तीच जास्त प्रमाणात आम्हाला हे करायची म्हणजे वाढवायची. आणि त्याच्यामध्ये तो आता तेच म्हणजे एक म्हणजे जसं दुकानदाराचा मुलगा दुकानदारीच करतो तसं आमचा शेतकऱ्याचा मुलगा, मी शेतकरी आहे, मी आधुनिक शेती करतो, माझा मुलगा आहे पण याच्यामध्ये आणखीन टेक्नॉलॉजी काय नवीन नवीन घेऊन आज तो सुद्धा या शेतीत आज मार्केटिंगचे प्रॉब्लेम्स असू द्या, परदेशात असू द्या.
support
आज मी दोन हजार तुम्हाला सांगतो सात आठ आठ साली इस्रायल या ठिकाणी पंधरा दिवस जाऊन जो तिथली इस्रायलची शेती कशी असते किंवा तिथलं आपल्या इथं काय करता येईल हे सगळ्या गोष्टीचं मी थोडंसं हे करून ती शेतीसुद्धा मी म्हणजे तिथलं सुद्धा मी पंधरा दिवस ट्रेनिंग म्हणजे हे घेतलं. त्याच्यानंतर ॲग्री क्लिनिक्स आणि ॲग्री बिझनेस स्कीम जी सेंट्रल गव्हर्नमेंट मॅनेजची जी हे आहे त्याचं मी एक वीस दीड महिन्याचं ट्रेनिंग घेतलं आहे.
scheme.
त्याच्यामध्ये पण मला बाबा माझ्या शेतीमध्ये काय करता येईल का त्या योजनेचा मला खूप फायदा झाला. आणि त्याच्यातनं म्हणजे आज जी बी एस सी ॲग्री मुलं आहे जी एम पी एस सीच्या मागं लागतात की बाबा एम पी एस सी करून कोणतरी अधिकारी व्हायचं, तीन चार वर्ष अभ्यास करायचा, त्याच्यानंतर मग परिस्थिती अशी येते की नाही आता आपल्याला काहीतरी बिझनेसकडे वळायला पाहिजे. ह्या लोकांना सुद्धा मी ट्रेनिंग द्यायला म्हणजे लेक्चर द्यायला जातो, त्यांचं बिझनेस मॉडेल त्यांना समजावून सांगतो त्या दीड महिन्याच्या पंचेचाळीस दिवसाच्या कोर्समध्ये. त्याच्यातून बऱ्याचशा मुलांनी आता शेती याच्याकडे वळालेत. आत्ताही दौंडसारख्या ठिकाणी असं इकडे तिकडे बरीचशी मुलं मला कॉन्टॅक्ट करतात किंवा सर आम्हाला काही करता येईल का. तसं माझ्या मुलाचं सुद्धा म्हणजे किंवा एक ॲग्रिकल्चरमध्येच आपल्याला एक छोटंसं रोपटं आहे ते वटवृक्षामध्ये हे करायचे. त्यासाठी मी आहे ना एक तुम्हाला एक छोटंसं हे सांगतो की आता जर तुम्ही पाहिलं आमच्या पॉलिहाऊसच्या दारामध्ये आम्ही एक वडाचं झाड लावले.
हो, दिसलं मला.
ते वडाचं झाड आम्ही एक चार पाच वर्षापूर्वी थोडक्यात छोटं होतं, पण आता त्याच्या ज्या फांद्या आहेत त्या विस्तारित व्हायला लागल्यात. वटवृक्षाप्रमाणे म्हणजे ते त्या झाडाप्रमाणे इथलं आमचं जे सराउंडिंग आमचं दीड दोन एकरमध्ये काय दोन अडीच एकरमध्ये आहे, तर ह्या ठिकाणी आमचं एक आमचं एक आनंदाची गोष्ट म्हणजे एक चांगला रस्ता तो आमच्या जागेतनं गेलेला आहे. आणि या रस्त्याच्या कडेला बुवा ॲग्री मॉल आपला असावा किंवा नंतर नर्सरी व्हेजिटेबल असावी, ऑर्गामेंटलची असावी, गुलाबाचं हे सगळं असावं. म्हणजे ॲग्रिकल्चर पर्यटनची थोडीशी संकल्पना आहे. आज त्याच्याबरोबर आमच्या ब- म्हणजे दुसरा मुलगा, भा भावाचा मुलगा ओं- ऋतिक, हा सुद्धा ॲग्री डिप्लोमा झाला आहे. त्यांनी चिंचोली मोराची या ठिकाणी कृषी पदविका माझ्यासारखं दोन वर्षाचं कंप्लीट केले. तिथं कृषी पर्यटनाचं पण थोडंसं त्यांनी शिक्षण म्हणजे तिथं केंद्र असल्यामुळे ते पण झाले.
घेतलेलं.
म्हणजे सगळ्या याच्यातून मग आज ह्या दोन मुलांना बरोबर घेऊन यांना भविष्यामध्ये कुठेही नोकरी करावी लागू नये किंवा कदाचित त्यांना उत्पन्नाच्या याच्यासाठी कधीही कुठं भरक भटकावं लागू नये यासाठी त्यांचा बेसिक प्लॅटफॉर्म तो आता मी तयार केला आहे. आणि यांना याच्यावरती फक्त त्या वटवृक्षाप्रमाणे त्याच्या फांद्या जशा होतात त्याप्रमाणे त्यांना हे भविष्यात हे करायचे.
जर तुम्ही सरांकडून प्रेरणा घेतली होती तर तुम्ही तुमच्या वयात जे कोणी आता पदवीधर आहेत त्यांना काय तुम्ही एक सांगाल की काय करायला पाहिजे आणि सध्या तुमचा काय अनुभव आलेला आहे आतापर्यंत या शेतीतून तुमच्या वडिलांकडून, ते थोडं सांगाल?
अं, मी ओमकार, की मी आता ए बी एम करतोय आणि ए बी एममध्ये मी आता बऱ्याचशा वेळेस मी कॉलेजने सांगितलं फुलं किंवा लागतील तर मी पुढाकार घेतो. म्हणलं म्हणतो की आमच्या घरी आमची शेती आहे गुलाबाची की आणि आम्ही त्यातून फुलं तयार करतो आणि कॉलेजनी मागितली तर आम्ही फ्री ऑफ कॉस्ट कॉलेजला देतो. जसं की आपली ॲडव्हर्टाइजमेंट पण होती आणि कॉलेजमध्ये आपलं हे पण होतं. आणि कॉलेजमध्ये जसं की असं कळालं आपलं आपले कसं गुलाब शेती आपण करतोय, तर बरेचसे विद्यार्थी अशी विचारतात की गुलाब शेती कशी करायची किंवा काय करायचं, तेव्हा त्याला सांगतो की आ, काय म्हणतात आपण शेतकरी शेतकरी मित्र आहेत आपण, आपण शेतीकडेच वळायला पाहिजे आणि शेतीकडे वळून आपण पुढचं भविष्य शेतीमध्येच घडवलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे आपण असं hi tech hi tech polyhouse किंवा हायटेक असं अं, काय म्हणतात हायटेकमध्ये वळायला पाहिजे, टेक्नॉलॉजी किंवा हे पॉलीहाऊसमध्ये केलं पाहिजे किंवा आपण आपल्या बाकीच्या ठिकाणी शेतीमध्ये काहीतरी योजना अंतर्लिखित केले पाहिजे आपण.
अं, हे जे गुलाबाची जे लागवड असते तर यामध्ये आपल्याला लागवड केल्यानंतर किती वेळानंतर आपल्याला उत्पन्न मिळणं चालू होतो किंवा किती वय असते या गुलाबाच्या झाडाची, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
साधारण गुलाबाच्या शेतीचे मी गुलाबाच्या झाडाचं वय एक लागवड केल्यानंतर ते झाड चालू हो- नाही पूर्ण उत्पादन द्यायला चालू होतं ते एक तीन ते साडेतीन महिन्यानंतर त्याचं उत्पादन चालू होतं त्याचं. मग दीड महिन्याच्या अंतरावर ते बेंडिंग केले जातं, त्याच्यानंतर ते शूट निघतात, त्याच्यानंतर ते येतात, मग त्याच्यानंतर ते चालू होतं स्ट्रक्चर स्टेप बाय स्टेप त्या प्रकारे. आणि ते हे स्टेप बाय स्टेप चालल्यानंतर मग त्याचे ते कटिंग घेऊन ते पुढं चालू होतात आणि साधारणतः झाडं चार ते पाच वर्षापर्यंत टिकतात.
चार ते पाच वर्ष वय असतो.
हां,
आणि तुमच्याकडे व्हेरायटी जे सरांनी सांगितले होते ते कोणती व्हेरायटी आहे तुमच्याकडे
आमच्याकडे साधारण आत्ता व्हरायटी टॉप सिक्रेट रेड आणि जुमेलिया व्हाईट कलरमध्ये आहे.
आहे?
हं.
आणि मग तुमच्या अनुभवानुसार तुम्ही पण पुढे याच क्षेत्रात वळण्याचा पूर्ण विचार आहे आणि या क्षेत्राला वाढवण्याचा विचार आहे?
हा हो आहे. हो, पुढं डेव्हलप वगैरे करून सगळं व्यवस्थित होईल.
नक्कीच तुमच्यासारख्या भविष्यातील शेतकऱ्यांची गरज आहे आणि ते तुम्ही काम करून राहिले हे खूप चांगली बाब आहे. नक्की प्रेरणास्पद काम करून राहिले सर तुम्ही आणि असेच प्रेरणा शेतकऱ्यांना आम्ही देऊ. आणि या व्हिडिओचा हाच हेतू होता की जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत तुमच्यासारख्या प्रेरणादायी शेतकऱ्यांकडून माहिती मिळावी, आधुनिक शेतीकडे लोक वळावेत आणि त्यांचं पण उत्पन्न वाढावं. जसं शेतकऱ्यांचे खूप सारे प्रॉब्लेम्स आपल्याला माहिती आहेत, पण त्याच प्रॉब्लेमला ओव्हरकम करण्यासाठी अशाच तुमच्यासारख्या प्रेरणादायक शेतकऱ्यांची गरज आहे आणि अशाच माहितींची त्यांना गरज गरज आहे. तर अशाच माहितीसाठी सर खूप खूप धन्यवाद. तुमचं काही कॉन्टॅक्ट सर, कोणाला जर कोणाला जर फुलं घ्यायची असतील किंवा मोठ्या लॉटमध्ये घ्यायचे असतील किंवा कोणता मार्केट प्लेस असेल तर तुमचा नंबर सर कृपया आमच्या अ, दर्शकांना देऊन द्यायचा.
माझा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर झिरो चार परत डबल चार पाच एक डबल पाच.
धन्यवाद सर. अ, धन्यवाद. अ, अशाच प्रकारच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला ऑल अबाउट ॲग्रिकल्चरला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका आधुनिक आणि प्रगतिशील शेतकऱ्यांच्या मुलाखतीसोबत. धन्यवाद.